जय भीम, नमो बुद्धाय. मी प्राध्यापिका jyoti dhutmal, दैनिक सम्राट स्तंभलेखिका, परभणी. गेल्या बऱ्याच महिन्यांपासून आपण या माझ्या वैचारिक धार्मिक यूट्यूब चॅनलवर विविध प्रकारचे मार्गदर्शनात्मक आपण गोष्टी पाहत आहोत. आपला अतिशय चांगला प्रतिसाद आपण देत आहात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांची खूप खूप आभारी आहे. यामध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मौलिक शैक्षणिक विचार पाहिलेत. महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध यांचे विविध प्रकारचे जे उपदेश आहेत, जगाला तारणारे ते उपदेश देखील आपण पाहिलेले आहेत. आणि आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे शैक्षणिक विचार आहेत ते मागच्या वेळेस पाहिले होते आणि त्यातला काही जो भाग आहे, शिक्षणाच्या विषयी बरेच विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेले आहेत. एक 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 करत जसं जसं होईल तसं तसं आपण थोडक्यामध्ये आपण ते विचार पाहत आहोत. तर इथं बाबासाहेब म्हणतात की शिक्षण कशासाठी घ्यावं, तर आपल्याला माहिती आहे की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. संघर्ष करा ते कशासाठी? आपल्या हक्कासाठी. आणि म्हणून इथं बघा बाबासाहेब काय म्हणतात की संघटित होणे आणि संघर्षासाठी शिक्षण घेणे आवश्यक आहे. त्यामध्ये शिक्षण हे शोषणमुक्तीचा मार्गच होय असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वाटत होते. म्हणजेच जर आपण शिक्षण मिळवलं तर आपलं शोषण कोणीही करू शकत नाही आणि शोषणमुक्तीचा जो मार्ग आहे तो मार्ग म्हणजे शिक्षण आहे. भारतातील पददलित स्त्रिया हे वाईट अवस्थेत जीवन जगत आहेत, त्यांचे दैनंदिन शोषण केले जाते. यापासून मुक्त व्हायचे असेल तर शिक्षणाशिवाय कोणालाही तरुणोपाय नाही अशी त्यांची तेव्हा धारणा होती. व्यक्तींनी क्रियाशील बनले पाहिजे, अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध संघर्ष केला पाहिजे आणि त्या व्यक्तीने क्रियाशील तर बनलंच पाहिजे, अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध संघर्ष केला पाहिजे आणि त्या ध्येयासाठी संघटन बांधणे म्हणजेच क्रांतीचा मार्ग खुला करणे असे त्यांना वाटे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मते शिक्षण हीच शोषणमुक्तीची पायवाट होती. यावरून व्यक्तीला शिक्षण किती आवश्यक आहे याची प्रचिती आपल्याला झाल्याशिवाय राहत नाही.
आणि म्हणून जर आपल्यावर कुणीही अन्याय अत्याचार करू नये, आपलं कोणीही कोणत्याही प्रकारचं शोषण करू नये असं जर वाटत असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असणारं शिक्षण पद्धती आपण स्वीकारली पाहिजे आणि जास्तीत जास्त शिक्षण मिळवून सर्व प्रकारच्या अन्यायाला जुगारून टाकण्याचं सामर्थ्य आपल्यामध्ये निर्माण करण्याची ताकद ही शिक्षणामध्ये आहे असं बाबासाहेब आणि त्यांचं मत होतं. त्याचबरोबर शिक्षण हे समानतेसाठी सुद्धा असते की समाजामध्ये दिवसा दिवसेंदिवस असमानताच आपल्याला दिसत आहे आणि याबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अतिशय खंत होती. त्यांच्या मतानुसार शिक्षण प्रत्येकाच्या आवाक्यात आणता आले पाहिजे. म्हणजे शिक्षण सर्वांच्या आवाक्यात आणता आलं पाहिजे म्हणजे काय, तर सर्वांनाच शिक्षण घेता यावं अशी परिस्थिती निर्माण झाली पाहिजे. ते शिक्षण प्रत्येकाला घेता आलं पाहिजे. म्हणून निम्नस्तरीय वर्गांसाठी शिक्षण जेवढे स्वस्त आणि सुलभ करता येईल तेवढे करता आले पाहिजे. तत्कालीन शासनाला आणि मागासवर्गीय समाजाला आपुलकीची वागणूक देण्याचे आवाहन देखील त्यांनी केले होते. याबाबत जर युक्तिवाद करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की सर्व जाती जमातींना एका समानतेच्या पातळीवर आणावयाचे असेल तर त्यावरील एकमेव म्हणजे असमानतेचे तत्त्व नाकारणे आणि जे त्या पातळीखाली आहेत त्यांना आपुलकीची वागणूक देणे हे सुद्धा तेवढेच आवश्यक आहे असं बाबासाहेब म्हणतात. आणि या सर्व गोष्टींचा विचार निश्चितच आपण केला पाहिजे. जय भीम.